नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर जसे की काल रविवार होता म्हणून स्वयंपाक करायचा खूपच जास्त कंटाळा येत होता, म्हणून म्हटलं असं काही बनवावं जे लवकरही बनेल आणि टेस्टीसुद्धा असेल. तर त्यासाठी मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहे. तर तुम्ही कुठलेही तांदूळ इथे घेऊ शकता, पण बासमती तांदूळ थोडासा लांब असतो म्हणून दिसायला खूप छान आणि टेस्टी लागतो. तर दोन वाटी तांदूळ घेतले, त्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मग पंधरा ते वीस मिनिटापर्यंत त्याला भिजत घालायचे आहे. भिजत घातल्याने काय होते, तांदूळ थोडासा जास्त फुलतो आणि सुटसुटीत सुद्धा होतो, म्हणून पंधरा ते वीस मिनिटापर्यंत त्याला भिजू द्यायचं आहे. आणि भाज्यामध्ये बघा मी इथे एक मोठी शिमला मिरची घेतलेली आहे आणि त्याला लांब लांब कापून घेतलेले आहे आणि एक गाजरचे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहे आणि अर्धा कोबीचा गड्डा सुद्धा लांब लांब कापून घेतलेला आहे. आणि वाटाणे घेतले होते पण मी वाटाणे टाकले नव्हते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू सुद्धा शकता. आणि हिरव्या कांद्याची पात बारीक बारीक कापून घेतलेली आहे, त्याचा सफेद भाग सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. आता पाणी गरम करायचं आणि त्यामध्ये भिजत घातलेले तांदूळ घालायचे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आणि एक पळी भरून तेल घालायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आणि भाताला शिजू द्यायचं आहे. अगदी दहा मिनिटातच भात शिजला जातो, जास्त काही वेळ लागत नाही. मस्त हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि याला शिजू द्यायचं आहे. तर पहा दहा मिनिटातच भात शिजून गेलेला आहे. आता सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ह्यावरती आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातल्याने याची शिजण्याची प्रोसेस बंद होईल आणि भात मस्त असा मोकळा होईल. आता सगळं पाणी निथारून घ्यायचं आहे, आपल्याला अगदी कोरडा करून घ्यायचा आहे, थोडंही पाणी राहू द्यायचं नाही. आता एका कढाईमध्ये तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला जेवढ्याही भाज्या आपण कापून ठेवलेल्या आहेत सगळ्या भाज्या एक एक करून आपल्याला टाकत जायच्या आहेत आणि मिक्स करत जायचं आहे. तर आधी शिमला मिरची टाकलेली आहे, मग मी गाजर घातलेलं आहे, नंतर कोबीज घालायची आणि मस्त प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तर, तर पहा तुमच्याकडे अगर फणसी असेल तर ते सुद्धा घालू शकता आणि ब्रोकोली असेल तर तेही घालायचे आहे. नंतर अद्रक आणि लसूण मी बारीक बारीक कापून घेतलेला आहे. अद्रकला मी किसून घेतलेला आहे आणि लसूण बारीक बारीक कापून घेतलेला आहे, तर तेही यामध्ये घालायचं. मग कांद्याची पात सुद्धा घालायची आहे आणि मस्त प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. मग यामध्ये अर्धी चमची काळी मिरी पावडर घालायची आहे आणि पहा इथे मी शेजवान Fride rise मसाला घालत आहे. तर हा मसाला घातल्याने खूपच छान टेस्ट येते, कारण की मी इथे फ्राईड राईस बनवत आहे म्हणून हा मसाला अचूकच घालायचा आहे. मग पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मग तिखट होण्यासाठी पहा एक चमचा मी लाल मिरची घातलेली आहे आणि एक चमचा मीठ घालायचं आहे. तर मीठ आपण भात शिजवताना सुद्धा वापरलेलं होतं आणि मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असते आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असते, म्हणून मीठ तुम्हाला समजूनच वापरायचं आहे. मग एक चमचा मी इथे सोया सॉस घातलेला आहे. तर हे पहा भाताचा रंग तुम्हाला जास्त डार्क हवा असेल तर तुम्ही दोन चमचे सोया सॉस घाला, पण आमच्या इथे जास्त डार्क आवडत नाही म्हणून मी एकच चमचा घातलेला आहे. मग आपल्याला शिजवलेला भात घालायचा आहे आणि मस्त प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा मिक्स करताना अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, नाहीतर तांदूळ तुटूही शकतो, म्हणून अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करत जायचं आहे.
तर सगळ्या भाज्या एकजीव होऊन जातील अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे आणि खायला अप्रतिम असा हा फ्राईड राईस लागतो. आणि कधीतरी आपण रविवारी काही ना काही वेगवेगळं बनवतच असतो, मग हा फ्राईड राईस एक वेळा नक्कीच ट्राय करा. आणि तसंही आता भाज्या खूप स्वस्त आहेत आणि हिवाळा सुरू आहे, मस्त हिरवागार भाजीपाला सुद्धा मिळतो आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण भाज्यांचा उपयोग करायलाच पाहिजे. बाजारात जर एवढीच फ्राईड राईसची प्लेट तुम्ही खायला गेले तर शंभर दीडशे रुपयाला मिळू शकते आणि तेच आपण शंभर दीडशे रुपयामध्ये सर्व घर पोट भरून खाऊ शकतो. म्हणून घरीच बनवा आणि घरी स्वच्छता सुद्धा आपण ठेवतो, बाहेर एवढी काही स्वच्छता नसते, म्हणून घरीच बनवा आणि परिवारांचं सुद्धा मन खुश करा. तर पहा मस्त आपला टेस्टी फ्राईड राईस बनवून तयार झालेला आहे. वरून गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची आहे आणि पहा दिसायला किती मस्त कलरफुल दिसत आहे ना. भाजी पोळी बनवायचा कंटाळा आला असेल तर असा फ्राईड राईस बनवून खा, पोटही भरेल आणि टेस्टी सुद्धा तेवढाच लागतो. तर मग चला, recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल नवीन आहे त्यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.